नमस्कार. काही गोष्टी अशा असतात की त्या समजल्या नाही तरी हसायला मात्र खूप येतं. अशीच काहीशी या चिमुकलीची गोष्ट आहे, ती एकदा बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या सोशल मीडियावर लहान मुलांचे व्हिडिओ तुफान viral होताना दिसत आहेत. त्यामध्ये लहान मुलांचे वागणे, त्यांचे बोबडे बोल ऐकून प्रत्येकालाच त्यांचा लाड करावासा वाटतो. अशाच एका छोट्या मुलीचा व्हिडिओ सध्या तुफान viral होतो आहे. तो पाहून तुम्ही सुद्धा हसून हसून पडाल.
फ्रेंड कशी बोलते मी तुला सांगू का? खूप funny येते. हे बघ, माझी फ्रेंड काय करते, मराठीमध्ये हिंदी मिक्स करते आणि हिंदीमध्ये मराठी मिक्स करते, इंग्लिशमध्ये हिंदी नाही तर किंवा मराठी मिक्स करते. अ, हे बघ, इंग्लिशमधलं काय फरक म्हणजे मी ते चुकीचं म्हणली ना, ते चुकीचं नाहीये, मी तुला कळायला सांगते पण ते कळत नाहीये ना. त्याचं असं म्हणजे म्हणजे आता मी तुला ते जे सांगितलं ना मी आता ते नीट सांगते. हे बघ, इंग्लिश आहे ना, त्याच्यात किंवा किंवा म्हणजे हिंदी मिक्स करते, किंवा म्हणजे नाहीतर आपण म्हणतो ना, नाहीतर हे केलं तिने, नाहीतर ते केलं, असं म्हणतो ना आपण. तर तिने ना अ, इंग्लिशमध्ये हिंदी किंवा मराठी मिक्स करते आणि तशी बोलते. हे बघ, ती म्हण तिला म्हणायचं आहे ना की मला जायचंय, तर म्हणते की मला मला यहाँ जाय जाना है, मला यहाँ जाना है. आणि हि- हिंदी आहे ना तर.